नमस्कार. आता आपण विनायक थिएटरमध्ये, विनायक हॉस्पिटलच्या थिएटरमध्ये आहोत. आपलं प्रजेशचं ऑपरेशन चालू आहे विनायक हॉस्पिटलमध्ये. हा, तर पेशंटच्या नातेवाईकांना काळजी असते की आमचा पेशंट कसा आहे, लांबून आलोय आम्ही, बरोबर. ऑपरेशन एकदम छान चालू आहे. प्रजेश तुमच्याशी बोलेल आणि त्याच्यानंतर डॉक्टर गुप्ते सर पण तुम्हाला ऑपरेशन बद्दल माहिती देतील. सगळेजण ऐका. प्रजेश बोलतोय. प्रजेश, प्रजेश बोल, बोल की बोल, बोल.
हं. कुठे गेलाय?
सगळे बोलतात घरचे. बोल ना, कसं आहे तुला, कसं वाटतंय?
काय बोलू? अहो, मस्त वाटलं, काय टेन्शन नाही. त्याचं टेन्शन नाही.
तेजशी बोल ना, तेजशी विचार ना कसं आहे.
कुठं आहे ती? हसते ती, हसतोय, मग टेन्शन नाही.
ठीक आहे रूम.
उगाच घाबरत होती. नाही तर काय, हवेत उडतोय मी. काय? हो.
एकदम ओके आहे आपल्यासारखाच. ऑपरेशन छान चालू आहे आणि ऑपरेशन झाल्यानंतर त्याला आपण बाहेर घेणार. बाहेर आल्यानंतर तो आपल्यासारखा छान चालेल एक तासाभरात, वेदनामुक्त.
नमस्कार, मी doctor Avneesh Gupte, neuro spine super specialist. आता ऑपरेशन एक नंबर व्यवस्थित होत आलाय, संपत आलेला आहे. शिरा मोकळी करण्यात आलेले आहेत, शिरा मोकळे करण्यात आलेले आहेत. उजव्या पायाची शीर प्रचंड प्रचंड चोकअप होती, गादी संपूर्ण बाहेर आली होती. ज्या लोकांना माहिती असेल त्यांना मी दाखवलं होतं आधी MRI मध्ये किती टक्क्यांनी किती जास्त गादी बाहेर आली होती, ज्याच्यामुळे बाळाला चालता येत नव्हतं. आता ऑपरेशन एक नंबर होत आलाय, संपत आलेला आहे. उजव्या पायाची आणि डाव्या पायाची दोन्ही पायाची शीर मोकळी करण्यात आलेली आहे आणि परत त्रास होणे त्याची पण तयारी आम्ही करून आलेलो आहोत. आता जर MRI बघितलं तर काय होतं, MRI दाखवतो. ज्यांना ज्यांना माहिती आहे त्यांना त्यांना तर माहिती, ज्यांना ज्यांना नाही माहिती, जे OPD आले नसतील त्यांच्यासाठी बोलतोय. हे जर बघितलं तर दोन हाडाची मधली गादी दिसते का इथे? ही गादी दिसते, दिसते का? हाडाची मधली गादी दिसते, दिसते का सर्वांना?
गादी दिसते का?
ही गादी बाहेर नाही आली, ही बाहेर नाही आली, ही संपूर्ण बाहेर आली, दिसते का? ही गादी पाचवा मणका कमरेचा आणि माकड हाड त्याच्यामधली गादी बाहेर आली. ते शीर जे पूर्ण पॅक झाली होती. इथे बघितलं ते ही गादी टोटल बाहेर आली दिसते. ही गादी बाहेर नाही आली, ही नाही आली, ही नाही आली, ही काळी पण पडलेली आहे आणि पूर्ण बाहेर आलेली आहे. त्याच्यावरती डायरेक्ट आपण कम्प्युटराईज पद्धतीने त्याच गादीकडे गेलो आणि शीर पूर्णपणे मोकळी केलेली आहे. कुठे धक्का बिक्का बसला नाही, शीर तुटली अजिबात नाही, ब्लिडिंग अजिबात झाली नाही आहे. ऑपरेशन तर पेशंटला तुम्हाला तुमच्या पेशंटला चांगला रिझल्ट मिळून जाईल. ओके, आता मी ऑपरेशन प्रोसीड करतो आणि नंतर बोलू आपण. हां, ओके, नमस्कार. नंतर बोलू, बोलून घे.
प्रजेश बरोबर बोला एक मिनिट. आणि ऑपरेशन झालं ना की आपण 100% त्याला वेदनामुक्त चालू आणि कोणाचाही आधार नाही घेता तर चालणार. प्रजेश बोल, त्याच्याशी बोल ना.
हो, ती हसते आता, तेव्हा रडत होती.
बोलले की.
ओके. आता काय काय आलं? हो हो, बरं. हा, नाही नाही. ठीक आहे. हे.
ठीक आहे, त्याला थोड्या वेळाने आपण बाहेर घेतलं का चालू छानपैकी.